नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं माहितीचा किडा या यूट्यूब चॅनलवरती. जसं की आजचा आपला व्हिडिओ होणार आहे पीक विमा संदर्भात. भरपूर साऱ्या शेतकऱ्यांना त्यांच्या बँक बँक अकाउंटमध्ये विमा जमा झाल्याचे मेसेज येत आहेत व त्यांच्यासाठी अभिनंदनच. पण खूप सारे शेतकरी असे येतात की त्यांच्या बँक अकाउंटमध्ये आतापर्यंत विमा जमा झालेला नाही व त्यांच्या मनात शंका आहे की आपल्याला विमा भेटेल का, आपलं काही पेंडिंग असेल का, किंवा कोणते काय अडचणी असतील की ज्याच्यामुळे आतापर्यंत सुद्धा आपल्याला पीक विमा जमा झाल्याचा मेसेज आला नाही. तर मित्रांनो, प्रधानमंत्री कृषी विमा योजना दोन हजार चोवीस खरीप हा पीक विमा जमा होण्यास सुरुवात झालेली, ही गोष्ट पहिलेच समजून घ्या. व याच्यानंतर आपला पीक विमा का जमा होत नाही, तर सर्वात पहिले हे तुम्ही चेक करा की तुम्ही पीक विमा दोन हजार चोवीस जो खरीप त्याची तुम्ही तक्रार केली होती. जर तक्रार केली असेल तर त्या तक्रारीचं स्टेटस म्हणजे सध्या स्थिती काय ही आपल्याला चेक करावी लागेल. ही चेक केल्याच्या नंतर आपल्याला कळेल की आपला पीक विमा आतापर्यंत आपल्या खात्यात जमा का झाला नाही. तर हे चेक कसे करायचे हे आपण आज सोप्या आणि सहज सहज पद्धतीने आपण चेक करणार आहोत, ते सुद्धा मोबाईलवरून. नाही कुठले लॉग इन करायचं नाही काही, फक्त आपल्याकडे हवा मोबाईल आणि त्याच्यामध्ये इन्स्टॉल व्हॉट्सअप व त्याच्यामध्ये व्हॉट्सअप त्याच नंबरने असायला हवं ज्या ज्याच्या ज्यावेळेस आपण पीक विमा भरला होता व तो नम मोबाईल नंबर तेव्हा रजिस्टर्ड होता, म्हणजे रजिस्टर केला होता, तोच मोबाईल नंबर आपल्याला हवा आहे आणि त्याच नंबरवर व्हॉट्सअप ओपन असायला हवं. तर काय आहे पूर्ण स्टेप, कसा चेक करायचं की आपला पीक विमा कोणत्या स्थितीमध्ये, कोणत्या कारणास्तव अजून पडलेला आहे. तर चला व्हिडिओ स्टेप बाय स्टेप पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला सर्व कळेल. व याच्यानंतर आपण की व्हॉट्सअपवरून सुद्धा पीक विम्याची पावती काढू शकतो. ते वर्ष कोणतेही असो, दोन हजार तेवीस रब्बी असो, खरीप असो किंवा चोवीस पंचवीस रब्बी खरीप कोणतेही असो. खूप सोपी पद्धत आहे, मोबाईलमधूनच करायची. तर चला आपल्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तोपर्यंत तुम्ही चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
तर मित्रांनो, सर्वात पहिले आपल्याला व्हॉट्सअप ओपन करायचं. लक्षात असू द्या, त्याच व्हॉट्सअप नंबरवरून मेसेज करा, तो नंबर जो नंबर आपण पीक विमा भरताना दिला होता. व या चॅटबोटची लिंक मी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देईल व त्यांचा या कंपनीचा कॉन्टॅक्ट नंबरसुद्धा देईल, व्हॉट्सअप नंबर. याच्यानंतर इथे आपल्याला हाय मेसेज करायचा. बघा, सर्वात पहिले इथं आल्याच्यानंतर हाय मेसेज करायचा यांना. हाय मेसेज केल्याच्यानंतर इथे बघा सी ऑल ऑप्शन्स वर क्लिक करायचं. सर्वात पहिले बघूया आपण की क्लेम स्टेटस, आतापर्यंत आपला विमा का जमा झाला नाही व त्याचं क्लेम स्टेटस सध्या तरी काय दाखवते हे चेक करूया. क्लेम स्टेटस क्लेम स्टेटसवर टाकल्याच्यानंतर ऑप्शन क्लिक केल्याच्यानंतर बघा आपल्याला वर्ष निवडावं लागेल. जसं की आपलं कोणत्या वर्षाचा बघायचा, रब्बी दोन हजार पंचवीस, खरीप दोन हजार पंचवीस. सध्या तरी शेतकऱ्यांना खरीप दोन हजार चोवीसचा विमा खात्यात जमा करणं चालू आहे. तर आपण खरीप दोन हजार चोवीस बघूया व सेंडवरती क्लिक करायचं.
सेंडवरती क्लिक केल्याच्यानंतर बघा इथे भरपूर सारे आपल्या डॉकेट I D number आलेले आहेत व आपले ॲप्लिकेशन नंबर आलेले आहेत. जसे की एक सहा दोन हजार पंचवीस रोजी कॅल्क्युलेशन डेट झालेली आहे. क्लेम स्टेटस नो क्लेम दाखवते, टोटल क्लेम अमाऊंट झिरो दाखवते, क्लेम टाईम एल बेस दाखवते, पेमेंट मोड कोणतेही नाही, सर्व झिरो दाखवते. हे बघा तीन नंबरचा जो काही आपला कॅल्क्युलेशन डेट सहा पाच दोन हजार पंचवीस, claim stage approved and lot creation pending, account verified झालेलं आहे पण अजूनसुद्धा टाकलेला नाही. टोटल क्लेम अमाऊंट आणि पेएबल क्लेम अमाऊंट चारशे साठ पेंडिंग आहे. जसे की आप इथं स्थिती दाखवलेली आहे व चार नंबर पाच नंबर सर्व झिरो दाखवते, नो क्लेम. याच्यामध्ये तक्रार न केलेल्या बाबतीत असं नो क्लेम येते. एका याची तक्रार केलेली होती आपण, तर बघा इथे दाखवलं आहे त्यांनी. तर मित्रांनो आता आपण बघूया की पीक विमा पावती कशी डाउनलोड.
तर मित्रांनो, आपण अगोदर बघितले की आपले पीक विम्याची स्थिती म्हणजे स्टेटस काय आहे ती प्रोसेस. आता बघूया आपण आपल्या मोबाईलमधून पीक विमा पावती कशी डाउनलोड करायची कोणत्याही वर्षाची, ते सुद्धा सोपीच पद्धत आहे, सेम टू सेम. फक्त तुम्ही व्हिडिओ स्टेप बाय स्टेप पूर्ण बघा.
हे बघा, पीक विमा पावती डाउनलोड करण्यासाठी सेम प्रोसेस आहे. हायवरती हाय मॅसेज करा. हाय मॅसेज केल्याच्यानंतर see all options, policy policy status, insurance policy. तर जसं की आपण पॉलिसी स्टेटसवरती क्लिक करायचं. पॉलिसी स्टेटसवरती क्लिक केल्याच्यानंतर बघा इथे सीझन निवडायचं आपल्याला, कोणत्या सीझनची डाउनलोड करायची. जसं की खरीप दोन हजार चोवीसची ही पावती डाउनलोड करायची आपल्याला. हे बघा आपला पूर्ण टोटल आलेली आहे पावतीची डिटेल. जसं पॉलिसी पॉलिसी स्टेटस अप्रूव्ड आहे, इथे बघा पॉलिसी स्टेटस अप्रूव्ड आहे. ते त्यावेळेस दोन हजार खरीपचे चोवीस दोन हजार चोवीस खरीपमध्ये सरकार आपला विमा भरायचं, फक्त आपल्याला एक रुपया द्यायचं होतं. तर चला मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला? व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व याच्या बाबतीत पीक विम्याच्या बाबतीत काही जर अडचण असेल तर मला कमेंटमध्ये सांगा, मी त्याच्यावरती नक्की व्हिडिओ घेऊन येईल. व आपल्या चर्चासत्रासाठी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंकसुद्धा मी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही जॉईन व्हा. तिथे मी सुद्धा असेच नवनवीन प्रकारचे अपडेट.
तर चला मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, पीक विमा संबंधित अपडेट होती, तुम्हाला कशी वाटली, ती जर छान वाटली असेल तर लाईक करा व काही जर अडचण येत असेल तर मला कमेंटमध्ये सांगा व याच्यानंतर तुम्हाला कोणत्या टॉपिकवर व्हिडिओ पाहिजे ते सुद्धा मला कमेंटमध्ये कळवा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन प्रेस करा, म्हणजे तुमच्यासाठी मी सर्वात पहिले व्हिडिओ घेऊन येईल असेच नवनवीन व तुम्हाला त्याची माहिती सर्वात पहिले येईल. व चला भेटूया नवीन एक व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.